दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे, त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी दोन नंतर प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत. त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो. यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही. आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत. नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे इतर पक्षांना तर आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं, पण येत असताना आपला झेंडा, पक्षाचा झेंडा येऊ नये, नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय. आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने, केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्यांनी सुद्धा दोन मेच्या या आंदोलनामध्ये, हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सही दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं, अशी आवाहन आम्ही असं जनतेला करत आहोत.